Audio Jungle.
तो तीव्र करायचा ठरवला. आणि त्यांना म्हटलं की त्यांना तुमचा राम मंदिराचा लढा चालू द्या. कोर्ट निर्णय जो देईल त्याच्याप्रमाणे तुम्हाला सरळ चालावं लागेल. त्याला आपण आता त्या ठिकाणी मान्यता दिली पाहिजे आणि ते मंजूरच केलं पाहिजे. सरकारमध्ये ज्यावेळेस सरकार तुम्हाला पाहायला पाहिजे, पण तोपर्यंत आम्ही आपल्याला ओबीसी आणि म्हणून त्याला फारसं करता आलं नाही. सरकार पडलं तर आपण करायचं नाही असं निर्णय झाला.
तुम्हाला बांधवांनो, मी एक ठराव आपल्यासमोर मांडतोय की आपण सर्व जिल्ह्यातला तर विषय सगळा झालेला आहे आणि दुसरं मराठवाडा लेवलचं ताकदीनं सगळ्यात मोठं मीटिंग त्या ठिकाणी लावण्यात यावी आणि इथं बसलेली सगळी मंडळी, इथं नेते मंडळी बसले, त्या सगळ्यांनी त्याच्यामध्ये सक्रिय व्हावं आणि त्यामध्ये प्रामुख्यानं जे सतत ओबीसी चळवळीमध्ये काम करतायत, ओबीसी साठी त्यांनी पूर्ण स्वतःचं जीवन वाहून घ्यायची तयारी आहे, सगळ्या गोष्टी असताना ते वेळ देतात, ते आदरणीय डॉक्टर PD Chavan sir यांनी या आंदोलनाचं मराठवाड्यात नेतृत्व करावं असा माझ्यासारख्या कार्यकर्त्यांचा ठराव आहे. आपल्या सगळ्यांना मंजूर आहे का? मी आदरणीय PD Chavan सरांना विनंती करतो की आपण मराठवाड्याची मिटिंग लावून आपण मराठवाडा वेचून काढावं. इथल्या सर्व आमच्या ज्येष्ठ नेते, सर्व मंडळी या सर्वांनी टीम करून हा मराठवाड्यामध्ये तेवढ्याच ताकदीने केलाय तर आपण सुद्धा मराठवाड्यातून तेवढीच मोठी रिएक्शन देऊ. या ठिकाणी बिलकुल जाता जाता एवढंच सांगतो, करेगा जवाब मिलेगा, करेगा जवाब मिलेगा. ओबीसी आता जागा होत आहे, आम्ही ताकदीने बाहेर पडू, एवढंच या प्रसंगी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय ओबीसी.
माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, रात्र जरी झाली तरी उठून कोणी जायचं नाही, आपण उपाशी काही मरणार नाही. एक दुसरी गोष्ट, मत मांडत असताना फक्त टू the point मांडावे, ट्रॅक सोडायचं नाही आणि दिशा जी आहे, आता मागचा इतिहास बी काढायचं नाही, पुढचंही काढायचं नाही, काहीच नाही. आता फक्त एकच, काही जरी झालं त्या सगळ्याला घेऊन उद्याला रस्त्यावर उतरायचं आहे. त्याची एक समिती गठीत करण्यात येईल. त्या समितीमध्ये प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी राहतील. एका तालुक्याला 5 कार्यकर्त्याची समिती आम्ही पाठवू, ते निस्वार्थ असतील आणि तालुक्याचे पदाधिकारी त्या ठिकाणी बसून मला आता तुम्हाला आश्वासित करायचं आहे, किमान एका तालुक्यावर 20,000 ते 25,000चा कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही काय कराल हा तुमचा मुद्दा आहे, आम्हाला माहित नाही. इथून जे 5 लोक येतील त्यांची जिम्मेदारी आहे तुम्हाला घेऊन संपूर्ण गावागावामध्ये वाडी नाण्यामध्ये फिरणं आणि 20 30, 25 25, 30 30, 40 40, 50 50 हजाराचं मोर्चाचं नियोजन कुठे करायचं आहे तेवढ्या पॉईंटवर आपल्याला बोलायचं आहे आणि तुम्ही दाखवावे. आणि सगळ्यांनी हार्डली 2-3 मिनिटामध्ये तुम्ही हे मुद्दे मांडू शकता. कारण
ओबीसी बांधवाचं आपण एकच नारा देऊया आणि ते सर्वांनी द्यायचं आहे. एकच पर्व,
ओबीसी सर्व,
एकच पर्व,
ओबीसी सर्व.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
जर आपल्या प्रत्येक जणांना असं ठरवलं, माझी बायको, माझी बहीण, माझी आई, माझी मुलगी सुद्धा याच्या आंदोलनामध्ये जर सहभाग झाला तर अहो फक्त काही नसेल आपल्या.
यांनी 2 मिनिटात बोलावं.
बोलणार आहे, जोरच उद्या बोलणार. या ठिकाणी आपला दुश्मन कोण आहे आणि आपला मित्र कोण आहे एवढं आपल्याला समजलं तर आपण ही चळवळ कधीच देऊ शकतो. भाजप, शिंदे सेना, अजित पवार सातत्याने म्हणतात की आम्ही ओबीसीला धक्का लावला नाही, लावला नाही. 10 लाख ओबीसीचे प्रमाणपत्र कुणबीमधून मराठ्यांना दिले झाले. धक्का नाही तर काय काय? त्याच्यामुळं आपला दुश्मन कोण, मित्र कोण हे आधी आपण ठरवू आणि त्याच्यानंतर जिल्हा कमिटीने काय निर्णय घ्यायचा ते साहेब सांगा. आता हे भाषण बिषण बघत झाले, काय म्हणायचं या भाषणानं फरक? आता पुढच्या ह्या लोकांना काहीतरी ऍक्शन प्लॅन दिला तरच हे लोक टिकून राहतील, तर त्यांनी आपल्या कामाला लागू काय मोर्चापेक्षा रस्ता उतरायला सांगा आम्हाला आता.
बोलू नये एवढी विनंती. या सदर कार्यक्रमाला आज अजून बरेच अनेक ओबीसी नेते आले.
मोर्चा करा, महाराष्ट्र बंद पाडा, रस्ता रोको करा. मी 20 वर्षे रस्ता रोको आंदोलन केलेला माणूस आहे शेतकरी चळवळीमध्ये. सरकारला काही फरक पडत नाही, त्याच्या गाडी खालची खुर्ची काढून घेतो म्हणलं की सरकार धोतर काढून घेते. हे फडणवीस पॅन्ट फेडून देते तुम्हाला. हे ओबीसीचा डीएनए करणारा फसवा वरचा नरेंद्र ओबीसीची जात नाही जनगणना करायची म्हणून बोगस घोषणा करतो आणि बिहारमध्ये एसआरच्या नावाखाली मत वगळून टाकतो. आणि हा दलिंद्र ओबीसीचा डीएनए आहे म्हणणारा आमच्या केसानं गळा टाकतो.
ही फसवणूक. आता हे देमगुंडे म्हणले, सगळ्या पक्षाचं बघले, मी बी बघले, पक्षवाले राहू द्या. इथल्या सर्व ओबीसी बांधवांना मी विनंती करतो की एक आमचं ज्येष्ठ ओबीसी मार्गदर्शक मंडळ, जिल्ह्याचं ओबीसी मार्गदर्शक मंडळ, जसं 25 वर्षापासून ओबीसीचा आवाज या जिल्ह्यात उठवणारी जी मंडळी आहे त्यामध्ये आदरणीय माचनवार सर एक नंबरवर आहेत.
ज्या ज्या महामानवाने ओबीसी साठी आपलं संपूर्ण आयुष्य झिजवलं अशा सर्व थोर महामानवांना सर्वप्रथम मी या ठिकाणी अभिवादन करतो. आजच्या या ओबीसीच्या बैठकीला या ठिकाणी आपल्या संबंध जिल्ह्यातून उपस्थित असलेले सर्व ओबीसीचे नेते मंडळी, आज आपल्याला या ठिकाणी ओबीसीच्या संदर्भामध्ये अतिशय मोठी बैठक या ठिकाणी पार पडत आहे. कारण आज आपण आजची जर परिस्थिती पाहिलं तर आपल्या ओबीसीचं अस्तित्वच धोक्यात आलेलं आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला आरक्षण दिलं ते आरक्षण एका प्रस्थापित समाजाकडून काढून घेण्याचा प्रयत्न फार मोठ्या प्रमाणामध्ये होत असलेला आपण सर्वजण पाहत आहोत. आपल्याला आपलं अस्तित्व जर टिकवायचं असेल तर आताच अविनाश बाबा आणि देवेंद्र देवकुंडे साहेबांनी सांगितलं की आपल्याला शेवटचे आपल्या अस्तित्वाची निकराची लढाई रस्त्यावर उतरून आपल्याला लढावी लागणार आहे. कारण आपण आपल्या कुटुंबावर ज्यावेळेस हल्ला होतो किंवा आपल्या कुटुंबावर संकट येतं त्यावेळेस आपण घराच्या बाहेर पडल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे आपण सर्व ओबीसीने एकत्र येऊन आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी आपण सर्वजण रस्त्यावर उतरलं पाहिजे. आता आपण या ठिकाणी पाहतो येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. आपले अनेक ओबीसीचे बांधव या निवडणुका लढवणार आहेत. पण आजच्या या बैठकीमध्ये जर पाहिलं एकही माजी नगरसेवक असेल, नगराध्यक्ष असेल किंवा जिल्हा परिषद सदस्य असतील हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत नाही. खऱ्या अर्थाने आपल्याला दुर्दैवाची बाब आहे. मला
भीष्माचार्यासारखा एक वयोवृद्ध असणारा माणूस त्या सोशल मीडियामध्ये बघा, भुजबळांच्या विषयी किती आदराचे शब्द या सोशल मीडियात चालू आहेत. त्यामुळे हे आंदोलन इतकं सोपं समजू नका. जर व्ही डी चव्हाणला किंवा कुणालाही तालुका बाजूला पुढे करायचं असेल, माझ्या घराला आग लागली तरी चालेल, मी मेलो तरी चालेल, पण मी ज्याला पुढे केलंय त्याला जगवण्यासाठी मी समोर येईल, मी अंगावर वाटेल ते प्रहार घेईल. ही मानसिकता तुम्हाला ठेवावी लागणार. इतकं सोपं आंदोलन नाही.
हे आंदोलन इतकं सोपं नाही आहे. त्याचं कारण असं आहे, या महाराष्ट्रामध्ये 1993 सालामध्ये फुले शाहू आंबेडकरांच्या विचारातून प्रस्थापितांच्या विरोधामध्ये एक सत्ता परिवर्तनाचं वातावरण निर्माण झालं होतं. भारिप बहुजन महासंघाच्या निमित्तानं एक प्रचंड वादळ निर्माण झाला होता.
चिडणार नाही असे या ठिकाणी बसलेले सर्व चळवळीचे ओबीसीचे नेते, विविध समाज, विविध गावातून आलेले सर्व पदाधिकारी, विमुक्त भटके बलुतेदार समाजाचे नेते, महिला आघाडी, पत्रकार बांधव, ज्येष्ठ नेते, या ठिकाणी आपले 4-5 महत्वाचे नेते बोलायचे आहेत.
का दोन दोन मिनिटाचं घेऊन व्हिज्युअल यांचं.
केशवरावजी चव्हाण असेल आणि बरेच लोक या ठिकाणी बोलायचे, फार मोठे मोठे विद्वान लोक या ठिकाणी बसलेले आहेत. माझं प्रखर मत आपल्या समोर मी मांडतो. माझं पहिलं मत जे झालंय, माझ्यासारख्या म्हाताऱ्या माणसानं या चळवळीमध्ये डायरेक्ट भाग घेऊ नये. विमुक्त भटक्यामध्ये वेगवेगळ्या संघटना आहेत, ओबीसी मध्ये बऱ्याच संघटना आहेत, बलुतेदार आणि यांच्यामध्ये सगळ्या बहुत खूप काही संघटना आहेत आणि आपल्याही संघटना आहेत. माझं असं मत आहे, आपल्या जेवढ्या जेवढ्या संघटना असतील त्या संघटना किमान येणाऱ्या वर्षभरासाठी आपण थोडा आपल्या बंद याच्यामध्ये काढून ठेवावं. आणि माझं मरणं या ओबीसी मुक्त भटके बलुतेदार समाजासाठी असलं पाहिजे. खूप केलं राजकारण, 3 वेळेस लोकसभा लढवली, 2-2 लाखापेक्षा जास्त मतदान घेतलेला मी बीडी चव्हाण आहे. चांगल्या चांगल्याला धुळीमध्ये करणार मी बीडी चव्हाण. आता आमच्या राजकारणात पोट भरत नाही मित्र. आपल्याला ऍक्शन प्लॅन घ्यायचे, आपल्याला पहिल्यांदा सांगायचंय, जे जे युवक तरुण ज्यांच्या छातीमध्ये उर्मी आहे, ज्याच्यामध्ये ताकद आहे, ज्याच्यामध्ये 10 लोकांना खेटायची ताकद आहे, त्यांनी या समितीमध्ये यायचं. ही समितीचा कोणी अध्यक्ष नाही.
चव्हाण साहेबांचा प्रवक्ता या ठिकाणी आलो. मी आपल्याला या ठिकाणी सूचना करतो, आपण एवढ्या संख्येनं आज नांदेड जिल्ह्याचे सर्व कार्यकर्ते उपस्थित आहात. आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. पुन्हा आमचे आदरणीय नेते दिलीप चव्हाण साहेब यांनी या ठिकाणी आपल्याला आणि आपल्यासारखे जे काही नेते मंडळी आहेत, आपल्याला मी सूचना करतो, आपण मराठवाड्यामध्ये तालुका स्तरावरच्या बैठका घ्या, ज्या त्या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्याला सूचना.
मी सांगतो, त्याचं नाव आहे छगन. होय भुजबळ साहेब, आणखी 4 वर्ष 3 वर्ष तुम्ही कॅबिनेट मंत्री व्हाल, आयुष्यात तुम्ही कधीच मुख्यमंत्री त्यांच्यासोबत होत नाही, पण आमच्या सोबत या, आम्ही दुःखात आहोत. आमचे माणसं गेले, आमचं घर उद्ध्वस्त झाले, आम्ही बर्बाद झालो, आम्ही रोज रडत आहोत, आमच्या दुःखात तुम्ही सामील व्हा. तुम्ही राजीनामा फेका, महाराष्ट्रामध्ये बाहेर या. अरे जे होईल ते होईल, जे होईल ते होईल. 60 पैसे सकाळपासून पारगीच्या वेळेपर्यंत आम्हाला कोणी मजुरीला लावत नव्हतं, त्याच्यातली माणसं आम्ही आहोत, मी असेल आणि भुजबळ साहेब असेल. अरे काय होऊन होऊन काय काय होणार आहे? 60 पैशाची जर आम्हाला त्या ठिकाणी काम करायची वेळ येणार नाही. भुजबळ साहेबांना माझा विश्वास आहे, मला खात्री आहे, माझा विचार आहे, माझं मन असं म्हणतो, या ठिकाणच्या बसलेल्या प्रत्येक ओबीसी माणसाचं मन म्हणते नाही, माझं साहेब आहे, माझा नेता आहे, माझा मालक आहे. होय, माझा मालक, माझा नेता ज्या वेळेस आपलं आंदोलन या नांदेड जिल्ह्याचं तेवत राहील मित्र हो, नांदेड जिल्ह्यामध्ये इतका किरेक होईल, गावागावामध्ये गाड्या अडवल्या जाईल, एकही मंत्री आणि या ठिकाणच्या आमदाराला फिरू देण्यात येणार नाही, काळे झेंडे दाखवण्यात येईल. उद्याच्या 17 तारखेला या महाराष्ट्रामध्ये, या मराठवाड्यामध्ये क्रांती झाली, आपल्यावर अन्याय झाला. SP असणार आहेत. मला सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करायची आहे, हे जे काही 51 लोक असतील हे तुम्हाला आदेश देतील, त्यांचा आदेश हा सर्वश्रेष्ठ असतो, त्याला झुगारायचा नाही. यानं आहे आणि आरक्षण दिल्यामुळे तुम्ही भीती जास्त झाला, पण त्यांना आम्हाला एकच सांगायचं आहे, आमची माणसं रस्त्यावर उतरत आहेत, त्याला आर्थिक पाठबळ तुम्ही दिलं पाहिजे. आम्ही वकिलांची फौज या ठिकाणी निर्माण करणार आहोत. येत्या 2 दिवसामध्ये डॉक्टर, येत्या 2 दिवसामध्ये वकील, इंजिनियर, अनेक प्राध्यापकांनी सर्व्हिस करणाऱ्या मंडळीचा आम्ही या ठिकाणी बैठक घेऊ. आपण काही डगमगता कामा नये, आपण भाड भिकारी नाही. आम्ही सुद्धा पाटलं झालो तर आम्ही सुद्धा पाटलाचे बोंडे झालो, झाले आमचे बोंडे. आम्ही कोणाला घाबरणार नाही. मी तुम्हाला जाणीवपूर्वक सांगतो, पैशाची अडचण तुम्हाला 1 रुपयाची सुद्धा येणार नाही. 1 रुपयाची कोणी कोणाच्या दारावर जायचं नाही, कोणी कोणाला भीक मागायचं नाही. ही बैठक ही मेळावा जे होत आहे ना, तिथं कोणी कोणाला पैसे दिले नाही, आपोआप झालेली बैठक.
लागत नाही मित्रांनो पैसा, लागत नाही पैसा. आणि पैशावाल्याचं तोंड पाहून ही संघटना चालत नाही. तळागाळातला, चळवळीतला, रोज जीवन रात्र मरणारा, मोठ्या मोठ्या प्रस्ताव त्याला खिरला घेणारा ह्या दर्जाचा सदस्य आपल्याला पाहिजे. अशी माणसं आपण निर्माण करावी.
बाहेरचे ओबीसी मंडळ आहे, त्यांना माझी कळकळीची हात.
बैठकर इनको अभिवादन करता हूँ और इस स्टेज पे आने के लिए जो समाज को हमारे मान दिया गया, इसके लिए सभी का, ओबीसी सैनिकों का धन्यवाद करता हूँ। यहाँ कोई नेता नहीं है, अपने बीच में कोई नेता नहीं है, सभी पार्टियों से आएंगे, पार्टी बाजू रखना और ओबीसी के जो कार्यक्रम है उसके अंदर आना। पार्टी कोई मायने नहीं रखती। अपना सब छीनने के बाद ये पार्टी कोई काम आने वाली नहीं। सबसे पहले अपना आरक्षण बचाना। सबसे बड़ी चूक तो अपनी ये हुई, कोई कुनबी मराठा है कि नहीं, इनको अपने में घुसाने का काम ये सरकार ने स्टार्ट से किया। अपन लोग वही चुक गए, इनको आने के लिए रास्ता वही बंद करना था और अपन कर नहीं सके। सबसे पहले जितने आमदार, जितने खासदार, जो सरकार चल रही है, इसको गिराने का काम ओबीसी करेगा। चुन के लाने की भी ताकत हमारी है तो गिराने का भी काम ओबीसी करेगा। ये आज मैं सबके सामने बोल रहा हूँ, ओबीसी एक बहुत बड़ा सैलाब है, ये सरकार को भी मालूम है, भारत सरकार को मालूम है, महाराष्ट्र सरकार को मालूम है। चूतिया बना के हमारा वोट लेने का काम ये सरकारों ने किया। इसके बाद अपन सब जगह जागी हो जाएंगे। ओबीसी जो समाज है, मैं भी खासदार साहब के साथ रहता हूँ, लेकिन मेरे समाज की ओबीसी की बात आती है, मैं वहां विरोध करता हूँ। करना चाहिए, पार्टी कोई भी हो, लेकिन ओबीसी के हद तक हमारे पे आंच आने का ऐसा कुछ अंदेशा लगा तो हम विरोध करते, आज भी करते, कल भी करेंगे। हमारे बाल बच्चों का भला करना है और उनको आरक्षण में रखना है तो अपने को विरोध करना पड़ेगा। मराठा समाज रहो, कोई भी समाज रहो, इनका विरोध हमारे ओबीसी के लिए, हम ओबीसी के लिए करता रहना बारंबार, ये मैं सबसे बोलूंगा। और ये संगठित रहना अपने को जरूरी है। ओबीसी एक आज अपने को गाड़ी कर करके एक जगह लाने का काम ये सरकार ने क्या जरूरत थी हमारे आरक्षण में धक्का देने की, क्या जरूरत थी कुनबी को हमारे में मिलाने की? ये अपने लिए अच्छी बात हो गई। ओबीसी पूरा जागृत होगा और अपने एक मंच पे आ गए। ओबीसी कोई संगठना बड़ी, बहुत बड़ी संगठना है, ऐसा नहीं। आज इसके लिए जो स्टेज तैयार हुआ और अपन सब सैनिक है, ओबीसी का कोई नेता नहीं। हमारे सरपंच भुजबल साहब, लक्ष्मण हाके साहब, इनको आपको समर्थन करना चाहिए। ये हमारे लिए लड़ रहे हैं। और ये दो शब्द बोल के मैं अपना सभी समाप्त करता हूँ। जय हिंद, जय भारत, जय यादव, जय मानव। और सभी के लिए ये दो शब्द मेरे कुछ मायने रखते हुए तो आपने एक जगह आना आंदोलन में हम गोलियां खाए हुए लोग हैं, स्वतंत्र सैनिक के घर से हम हैं, 10-10 स्वतंत्र सैनिक हमारे समाज में है, हम गोली खाने नहीं डरे। मामूली बात है ये महाराष्ट्र सरकार की क्या बात है, इसको भी झुकाकर हमारा ओबीसी जो समाज है ये दिखाएगा झुकाकर ये आरक्षण रद्द होना चाहिए. ये सब खिलाफ है अपने और ये करके रहेंगे जब तक दम नहीं लेंगे. ये दो शब्द बोलते हुए मैं अपना भाषण खत्म करता हूँ. जय हिंद.
एक ओबीसी नेक ओबीसी, एक ओबीसी नेक ओबीसी. नेक एक जरी असलं तो इमानदारीने नेक आहे. ही जाहीर आपण या ठिकाणी घोषणा देत आहोत. दुसरा एक नारा आपला असेल. पहिला नारा काय? मी म्हणेल एक ओबीसी, एक ओबीसी, एक ओबीसी. दुसरा नारा आपला असं असेल, तुम भी देखो आंखों से, तुम भी देखो आंखों से, हम आएंगे लाखों से. जय ओबीसी.
माझ्या कोणीतरी सांगले येऊ नको, तिकडे जाऊ नको, कोणाचाही दबाव न जुमानता आपण सगळेजण तयार आहे. एक ओबीसी, एक ओबीसी. चला, मी आरोग्य शिंदे सर.
जागृत करेल. जय संविधान, जय ओबीसी. सर्वांना.